जय श्रीकृष्ण. संत एकनाथ महाराज ह्यांचा हरिपाठ आपण नक्की ऐका. सत्पद ते ब्रह्म, चित्पद ते माया, अनंतपदी जया म्हणती हरी. सत्पद निर्गुण, चित्पद सगुण, सगुण निर्गुण हरी पायी. सत्पद ती ऐशे पैल वस्तूवरी, गीते माझी हरी बोलियेले. हरिपद प्राप्ती भोळ्या भाविकाशी, अभिमानी याशी गर्भवास. असती भाती प्रिये ऐशी पदे तिन्ही, एका जनार्दनी तेची झाले. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. सत्पद ते ब्रह्म आणि चित्पद ते माया, अनंतपदी जया म्हणती हरी. सत्पद कोण आहे? ब्रह्म. आणि चित्पद माया आहे. आणि जो आनंद जो आहे तो ईश्वर आहे. सत्पद निर्गुण, चित्पद सगुण, सगुण निर्गुण हरी पायी. सत शब्दाने ब्रह्माचा उल्लेख, चित्त शब्दाने मायेचा उल्लेख, आनंद शब्दाने ईश्वराचा उल्लेख. ब्रह्म, माया आणि ईश्वर ह्या तिन्हीचा संगम झाला की त्यालाच म्हणतात अनंतपदी जया म्हणती हरी. त्यालाच हरी म्हणतात आणि त्याचंच आपल्याला नामस्मरण करायचं आहे. सत्पद निर्गुण, चित्पद सगुण, सगुण निर्गुण हरिपायी. पद निर्गुण, चित्पद सगुण, सगुण निर्गुण हरिपायी. सत्पद हे निर्गुण निराकार आहे, ज्याला आकार नाही, उकार नाही, अवयव नाही, ते सत्पद आहे. सगुण कशाला म्हणतात? राम, कृष्ण ह्यांनी कसे अवतार घेतलेले आहेत आणि ते सगुण साकार होऊन भक्तांना प्रेम देतात, ह्याला सगुण म्हणतात. तुझं सगुण म्हणू की निर्गुण रे, तुझं स्थूल म्हणू का सूक्ष्म रे, असा हा भगवंत सगळीकडे आहे आणि ह्या भगवंताचंच नामस्मरण करावं असं एकनाथ महाराज म्हणतात. सत्पदती ऐशी पैल वस्तूवरी, गीते माझी हरी बोलियेले. गीतेमध्ये श्रीकृष्णाने सांगितलेलं आहे अर्जुनाला, अर्जुना, तू या मायामोहामध्ये पडू नकोस. सत चित्त ह्याच्या पलीकडचा मी आहे अर्जुना. अरे मला ओळख अर्जुना, तुला ज्ञानचक्षू देत आहे मी आणि तू मला ओळख. माझं माझं करून तू माया मोहामध्ये गुंतू नकोस अर्जुना. अरे हे गुह्य ज्ञान मी कोणालाही सांगितलं नाही, हे गुह्य ज्ञान मी तुला सांगत आहे.
जे न सांगे पितया वसुदेवाशी, जे न सांगे माते देवकीशी, जे न सांगे बळीभद्राशी, ते गुह्य अर्जुनेशी बोलतसे.
अरे अर्जुना, मी माझा बंधू बळीभद्र त्याला पण हे गुह्य ज्ञान सांगितलं नाही, वसुदेवाला पण सांगितलं नाही, माझी माता देवकी तिला पण हे गुह्य ज्ञान सांगितलेलं नाही आणि हे गुह्य ज्ञान अर्जुना मी तुला सांगत आहे. अर्जुना, हे लक्षात घे आणि मायामोह सोडून दे आणि माझी प्राप्ती करून घे.
हरिपद प्राप्ती भोळ्या भाविकाशी, अभिमानी याशी गर्भवास.
अर्जुना, अरे जो अभिमान धरतो ना त्याला गर्भवास सोसावा लागतो, 84 लक्ष योनी फिराव्या लागतात. म्हणून फक्त हरिपद प्राप्ती ही भोळ्या भाविकालाच होते, बाकी अभिमान्याला होत नाही. अभिमानी कितीतरी गेले तर. तुका म्हणे यांनी गर्व केला मोठा, नाही गेला शेवटा अभिमान. तुकाराम महाराज म्हणतात रावणाने गर्व केला होता पण त्याचा शेवटपर्यंत अभिमान टिकला नाही. म्हणून अभिमान्याला हरिपद प्राप्ती नाही, साध्या भोळ्यांनाच हरिपद प्राप्ती मिळते.
अस्ति भाती प्रिये ऐशी पदे तिन्ही, एका जनार्दनी तेची झाले.
एकनाथ महाराज म्हणतात ज्याला आस्था आहे, आवड आहे, त्यालाच हे तीन पद प्राप्त होतात आणि ज्याला हे प्रिय आहे भगवंत त्यालाच हे तीन पद प्राप्त होतात. आणि ह्या तिन्ही पदाचा एक परमेश्वर आहे हे तर आपल्याला सांगितलेलंच आहे. आणि त्या एक परमेश्वराची भक्ती केली तर आपण त्याच्या रूपात रूप मिसळून जाऊ शकतो. हे गुह्य ज्ञान फक्त अर्जुनाला सांगितलेलं आहे, बाकी कोणालाही नाही. हे ज्ञान लपलेलं आहे. ह्या ज्ञानाची ओळख करण्यासाठी आपल्याला गुरु करावा लागतो, सद्गुरू करावा लागतो. म्हणून ऐका, एकनाथ महाराजांनी खूप सोप्या भाषेत हरिपाठात लिहून सांगितलंय, पण आपण त्याचा अर्थ जाणूनच घेत नाही.